बाबतीत ते काय मार्ग सुचवतात हे तुम्हा सर्वांच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी मी तुमच्यामध्ये आणि विठ्ठल कांगणे सरामध्ये अजिबात थांबणार नाही. त्यांना तुमच्या आणि तुम्हाला त्यांच्या हवाली करतोय. आदरणीय विठ्ठलजी कांगणे सर.
हा झालं का? अबे थांबा बे, मग इथं भाषण संपून निघून जाऊ का? पर चला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मला माहित होत. इकडे पहा, एकच गोष्ट बोलायलो. थांब रे, शिट्ट्या मारायला इथं काय नाचायला कोणी फोक्या? कधी सुधारणार काय माहित दलिंदर. अबे इथं कार्यक्रम काय ठेवला? थांब रे, हो थांब थांब, मला माहित आहे यात लय मोठा किरमे आहे. चला पोरो लक्षात घ्या, एक महत्वाचा विचार या ठिकाणी व्यक्त करायला मला संधी भेटलेली आहे आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, त्यामुळे वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान करणं सध्या एक संस्कृती आहे. म्हणून एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आपण. पहा, कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला जो महत्त्वाचा विषय बोलायचा तो मी बोलणारच आहे, पण ज्यांच्या हाताने, ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या कर्तृत्वातून हा महाराष्ट्र आणि देश घडला त्या प्रत्येक विचारवंतांच्या कार्याला अभिवादन करणं सध्या काळाची गरज आहे. म्हणून सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे, कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते रह जाएंगे. अरे त्याग दी ख्वाहिशें कुछ अलग कर दिखाने के लिए, सिद्धार्थ भी खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए. शांततेचे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ. शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही, एरे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही.
स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र छत्रपती संभाजीराजे, आरक्षणाचे कैवारी राजश्री शाहू महाराज, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि सध्याचं राजकारण, आपण कोणाच्या मागं पळायचं आणि कोण कधी कोणत्या पार्टीत बसल आणि नेमकं कोण कोणती कधी शपथ घेऊन घरी येईल आणि शपथ आल्यावर कोण पाठविलं आणि कोण कोणाला भेटायला जाईल याचा ताळमेळ न लागणारं राजकारण सध्या जर कदाचित भगतसिंगांनी पाहिलं असतं तर भगतसिंग आपल्या मित्र सुखदेवला म्हणाले असते, अरे कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, कई वोटों के लिए मर गए, कई नोटों के लिए मर गए, होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव से, साला हम भी किन कमीनों के लिए मर गए, हम भी किन कमीनों के लिए मर गए. रियालिटी आहे ना भाऊ, आपला कार्यक्रम वाजीला आहे ना, आपला आपल्याला विश्वास नाही मतदानाला जावा का नाही. दोन हजार चोवीस तर मतदानाच्या दिवशी मी म्हणतो अर्धा भारत सुट्टीच घेताय का नु. महाराष्ट्रात तर विषयच खलास झाला. आपला आपल्या विषय नाही, याच्या गाडीत बसलो दुसऱ्या दिवशी कळलं त्याचा पक्ष चेंज झाला, मधल्याने आपल्याला काढून दिलं. आणि म्हणून लक्षात घ्या, आपण पक्षावर न बोललेलं बरं. जाताना मला दोनशे किलोमीटर जायचं, आपलाच कार्यक्रम मधात व्हायचा. हा मात्र एवढे आपला कार्यक्रम होऊ शकत नाही, कारण आपल्यासमोर महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रचंड एक ताकद हे पहा. आणि म्हणून पोरं लक्षात घ्या, अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले, संत सेवालाल महाराज, संत बसवेश्वर, संत भगवान बाबा आणि सर्वात महत्वाची गोष्ट बिरसा मुंडा नाईक या प्रत्येक महापुरुष. आणि जिथं मला या ठिकाणी बोलण्याचं, तुम्हाला ऐकण्याचं आणि कास्ट जात धर्म पंथ न पाहता कुठलाही व्यक्ती कोणत्याही पदावर एका ग्रंथामुळे जातो, त्या ग्रंथाचे निर्माण करते परमपूज्य बोधिसत्व ज्ञान सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. पोरं लक्षात घ्या, आता मेन कार्यक्रमाकडे आपल्याला यायचंय. तुम्हाला मी काही टेन्शन देणार नाही, ताण देणार नाही, बिनधास्त रिलॅक्स राहायचं. जे काय तुम्हाला कोणीकडे पाहा वाटलं तिकडे पाहून घ्या, कारण हा थांब थांब म्हणजे थांब थांब तू सिट्या मारणारा ओरिजिनल तमाशातला आहे.
म्हणजे तू अशा सिट्ट्या मारायला की जुनो घरचंच तुया कोणीतरी हलगी वाजित आहे. अरे आपल्याला चालू काय? सुधारणा काळाची गरज आहे ना. आपल्याला बोलायचं का ते मुद्दा गेला. मी तुला काय सांगितलं, जिकडे पाहायचं तिकडे पाय. तुला कळालं मी ज्या गोष्टी बोलायच्या होत्या आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. पोरं लक्षात घ्या, हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम होता बारावी नंतर स्पर्धा परीक्षेत. अलीकडे तुम्ही पाहिला असेल काय झालं माहितीये का, तुमच्या धाराशिवमध्ये आपला जीव आपला जीव, आणि मग इथे एखादं पोरग कॉन्स्टेबल लागलं, कॉन्स्टेबल लागल्यावर त्यांना गल्ली बोळामध्ये पेढे वाटले असतील वाटले असतील, पण जे लागलं नाही त्याला ताण आला. ज्यानं पेढे वाटले त्यानं वाटले, पण त्याच्यासोबतचं जे पोरग होतं ते लागलं नाही त्याला ताण आला. आपला प्रॉब्लेम तोच व्हायला पहा. आपला सर्वात मोठा प्रॉब्लेम काय, एका रूममध्ये चौघ जण छान पद्धतीने अभ्यास करायलेत, चौघ बी नाही लागले, लय मोठं दुःख नाही, पण त्या चौघातला एक जण लागलं का ते, ते तिघायचे दुःख होईल का, ते जगात कोणालाच होणार नाही. कारण आपण अशा देशात राहतो इथं चॅलेंज नाही आपल्या लोकायला. आपल्या लोकांची मेंटॅलिटी आहे, लोकायला दुःख झालं मला दुःख आहे थोडंफार चालते, पण अख्खं जग सुखात आहे म्हणले आणि मी एकटा दुःखात आहे तेव्हा आपल्याला ताण यायला आहे. म्हणून मी त्यासाठी उदाहरण सांगितलं, बाबा आपल्याला मेंटॅलिटी बदलायची आहे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणले, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. आपल्याला संसार सुखाचा जगाचा करायचा होता, आनंद तिन्ही जगात भरायचा होता, पण आता प्रॉब्लेम असा झाला, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, याच्या बाहेर आपला विचार नाही. मेन प्रॉब्लेम ते सकाळी म्हणला होता तो शाळेत जाताना भारत माझा देश आहे, आणि शेवटी एकच वळतूल पाठ झाली, ह्यातच माझे सौख्य समवले आहे. अख्खं मधलं गायब झालं तू. जनगण मन डायरेक्ट जय हो जय हो जय हो, बाकीचा कार्यक्रम डिलीट केला आपण. आणि मग ते करत असताना लक्षात घ्या की मी म्हटलं होतं की बाबा हे बदलायचं आपल्याला. कारण काय होतं बा, एखाद्या जिल्ह्याचा एखाद्या तालुक्याचा एखाद्या प्रभागाचा विकास नाही झाला त्याला डिपेंड आपण लोकप्रतिनिधी ठरवतो. आपली तर मेंटॅलिटी एवढी डेंजर आहे, नाली तुडुंब भरली हे इथून शिवा देत आहे मुख्यमंत्र्याला. आता नालीचा आणि मुख्यमंत्र्याचा काही संबंध आहे का? म्हणजे दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारीला काही गरज आहे का? आपल्याला त्या बी गोष्टी कळणं गरजेच्या आहेत की बाबा आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे. म्हणून काय बाबा की जगासोबत आपल्या सुखाची तुलना आपल्याला करता आली पाहिजे. त्यासाठी मी उदाहरण सांगितलं होतं बाबा की अमेरिकेमध्ये लाईट गेल्यावर लोक चेक करतात मीटरमध्ये काही प्रॉब्लेम आहे का. अशा देशात आपण राहतो, इथं सुखदुःखाची तुलना आपण लोकांकडे पाहून करतो आणि आपला तोच प्रॉब्लेम झाला. जे पोरगं लागलं नाही त्याला इथून डबल शुभेच्छा आहेत, जे लागले त्याला सिंगल शुभेच्छा आहेत. त्याच्याबद्दलचं उदाहरण सांगायचे, जे लागले ते कॉन्स्टेबल झाले, मे बी एखाद्यात क्वालिटी असेल, कारण तुम्हाला जे पाहिजे ते.